नमस्कार. आज अ, वसईमध्ये दुःखद अशी घटना घडलेली आहे. वसईतील वसई विरार शहर महानगरपालिकेच्या एच प्रभागातील दिवाणमान ह्या परिसरात पाण्याच्या टाकीखाली एक क्लोरीन गॅसची टाकी होती आणि त्यामध्ये गळती झाल्यामुळे एकाचा प्राण गेलेला आहे आणि जवळपास दहा ते बारा लोक ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. ह्या सर्वांना भेटण्यासाठी वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित मॅडम ह्या ह्या ठिकाणी आलेले आहेत. आता आपण त्यांच्याशी बोलूया. अं, मॅडमजी नमस्कार. मॅडमजी, आज ही जी घटना घडली याबद्दल तुम्ही काय बोलाल?
अ, ही खूप दुर्भाग्यपूर्ण आणि दुःखद अशी घटना आहे. दिवाणमानच्या पाण्याच्या टाकीजवळ क्लोरीन अ, ची टाकी होती आणि ती नगरपालिकेच्या काळापासून होती. आता ती अ, कामामध्ये नव्हती, त्यामुळे बंद होती. पण अ, त्याची कल्पना मला असं वाटतं तिथल्या कर्मचाऱ्यांनाही नव्हती आणि तिथे वॉलचं काम सुरू असताना अ, धक्का लागून ती टाकी पडली आणि त्याचं लिकेज झालं आणि ही दुर्घटना घट घडलेली आहे. अ, यामध्ये अ, काही डी एम पीटीमध्ये पाच अ, सहा पेशंट्स ॲडमिट होते, त्यांना आता कार्डिनलमध्ये शिफ्ट केलेलं आहे. इथे डिवाइन हॉस्पिटलमध्ये पेशंट्स आहेत पाच आणि बॅक्सी हॉस्पिटलमध्ये पेशंट्स आहेत. त्यातले आता तीन I C यूमध्ये आहेत इथे डिवाईनमध्ये आणि अ, कार्डिनलमध्ये आहेत. त्यांना एका दिवसासाठी ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आहेत I C यूमध्ये. बाकी सगळे पेशंट स्टेबल आहेत. परंतु दुर्दैवाने एक अ, दुःखद अ, मृत्यू या घटनेमध्ये झालेला आहे, देव पारडी अ, लाल अ, जी यांचा. अ, मी अ, सगळ्यांच्या वतीने, वसईकरांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते आणि अ, त्यांच्या या मृत्यूला ही घटना जबाबदार आहे, पण या घटनेच्या पाठीमागे काय कारणं आहेत त्याची चौकशी करण्याच्या सूचना मी महानगरपालिकेचे अधिकारी माझ्यासोबत संजय हेरवडे सर आहेत, मी त्यांनाही दिलेल्या आहेत. अ, तेही चौकशी ह्याची करतील आणि ह्या घटनेमागची कारणं अ, शोधून काढून जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत आणि तशीच कारवाई महानगरपालिकेकडनंही होईल अशी मला अपेक्षा आहे.
महानगरपालिकेने यापूर्वी कधी ह्याचं ऑडिट केलं की नाही?
अ, बघा, आजचा दिवस हा ही घटना दुःखद आहे. आपण कुठेही ह्याच्यावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा आज आपण प्रार्थना करूया की जे ह्या दुर्घटनेमध्ये जे बाधित आहेत लोक, ते लवकरात लवकर त्यांना बरं वाटावं, ते सुखरूप त्यांच्या घरी पोचावे, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि ज्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे देव पारडीवाला, त्यांच्या घरातल्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद मिळावी ही प्रार्थना आपण आज सगळ्यांनी करूया. आणि अशी घटना पुन्हा घडू नये ह्यासाठी जे काही पावलं उचलायची आहेत ती महानगरपालिका निश्चित उचलेल आणि त्यासाठीच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याची सर्व खबरदारी महानगरपालिका घेईल अशी मला आशा आहे.
अं, महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे देखील कर्मचारी आता हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांच्यावरती देखील उपचार चालू आहे. त्यांना तुम्ही काही अजून काही डॉक्टरांची मदत देणार आहात का?
अ, कार्डिनल ग्रेशियसमध्ये सुद्धा दोन कर्मचारी महानगरपालिकेचे ऍडमिट आहेत. त्यांना मी आता भेटून आली आणि आता बॅक्सी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे पाहायला. मी अ, तेच म्हणते की ते कर्मचारी जरी असले तरी ते वसई विरारचे नागरिक सुद्धा आहेत आणि ते सुद्धा या दुर्घटनेचे शिकार झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या सर्वांना जी काही मदत लागेल ती महानगरपालिकेतर्फे आणि आमच्यातर्फे अ, पुरवली जाईल आणि त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं अ, यासाठी जी जे काही करावं लागेल ते सगळं केलं जाईल.
अ, एक शेवटचा प्रश्न आहे की जी व्यक्ती मृत झालेली आहे त्यांच्या फॅमिलीला आणि जे हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांना आर्थिक मदत काही तुमच्याकडून मागणी करणार आहात का तुम्ही?
अ, महानगरपालिकेकडनं आता हे सगळे प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये ऍडमिट आहेत, त्यामुळे महानगरपालिके माझं माझं जसं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं तसं त्यांचा उपचाराचा खर्च हा महानगरपालिका करणार आहे. तसंच अ, आता अ, खरं तर अ, देवजींचं पोस्टमार्टम होईल, त्याचा जो सगळा रिपोर्ट येईल आणि प्रायमा फेसी तरी कारण आपल्याला हे ही दुर्घटना ही दिसते आहे, त्यामुळे त्यांना पण कम्पन्सेशन मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चित पाठपुरावा करू, प्रयत्न करू आणि महानगरपालिका सुद्धा तशी सकारात्मक पावलं उचलेल.
तर आपण ऐकलं आमदार मॅडमचं आजच्या ह्या दुर्दैवी घटनेवरती त्यांनी देखील शोक व्यक्त केला आहे आणि अशी पुन्हा घटना घडू नये यासाठी पावलं उचलले जातील आणि त्याचबरोबर जी काही ह्यांना मदत लागेल ते मदत करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.